जागा वाटपाच्या काळात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंवर खूप टीका केली विरोधकांनी की यांना जागा मिळणार नाहीत, 4-5 जागांवर यांची बोळवण केली जाईल, यांना कोण विचारणार नाही भाजपमध्ये. पण महायुतीमध्ये सगळे पक्ष एकमेकाला विचारून आणि विश्वासाने काम करतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि त्याबरोबर हेही सिद्ध झालं की निगोशिएशन करताना, वाटाघाटी करताना तुम्हाला संयम लागतो, तुम्हाला बुद्धी लागते आणि त्याचं प्रत्यंतर आदरणीय एकनाथरावजी शिंदेंनी अगदी पद्धतशीर दाखवून दिलं. 15 जागा शिवसेनेच्या पदरात त्यांनी पाडून घेतल्या, त्याच्या पाठीमागची कारणं त्यांनी महायुतीला पटवून दिली आणि पुन्हा एकदा कामातच एक नंबर नसून वाटाघाटीतही एकनाथरावजी शिंदे नंबर 1चा नेता आहे हे त्यांनी पद्धतशीरपणे या महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलेलं आहे.